एक हिरो बन. मग कशाला का तुला माहित नाही डोंगरावर जाय.
Hip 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 hip. निसर्गरम्य अशा नैसर्गिक असं फुलांचा सुंदर असा ताटवा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. आणि आमचा हा फुलासारखा असणारा मुलांचा समूह आणि P S Patil sir, Madke sir, मस्तपैकी असा आमचा कृष्णा केसकर, श्रवण, यश, सर्वेश, विराट, श्री श्रीराज, समर्थ अशी सर्व मुलं त्यांच्यासोबत अतिशय भारी असा बघा हा नजारा घरात बसून कधीही आपल्याला बघायला मिळत नाही.
Resuming ride.
त्यामुळं अशा या सायकलिंग ट्रेकिंगमध्ये आपण सहभागी होऊया. बघा किती मस्त परिसर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय.
Pausing ride.
Hip hip! किती भारी आहे बघा. मित्रांनो, सध्या आम्ही ट्रेकिंगच्या निमित्तानं कुंडल डोंगरावरती आलेलो आहे. पार्श्वनाथ झरी डोंगर पार करून सध्या जे वीरभद्र असे जे मंदिर आहे, देवस्थान आहे, अतिशय पुरातन अशी वास्तू आहे आणि त्या ठिकाणी आता सध्या पोहोचलेलं आहे. सुंदर असं कुंडलचं जे क्रांतीभूमी म्हणून ओळखली जाते त्याचा नजारा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. सुंदर असा क्रांती कारखान्याचा परिसर असेल किंवा क्रांतीभूमी.
असेल सुंदर असं चित्र या ठिकाणी बघायला मिळतं आणि बाजूला सगळा हा सह्याद्रीच्या पर्वतरांगाचा डोंगर भाग या ठिकाणी मस्त एकदम बघायला मिळतो. आणि त्यातच हे जे ऐतिहासिक असणारं जय वीरभद्र असं मंदिर. आणि आम्ही आता पुढं या गुहा ज्या आहेत त्या गुहांकडे जातोय. चला,
Pausing ride. Pausing ride.
हेच ते ऐतिहासिक कुस्ती मैदान ज्या ठिकाणी संपूर्ण भारत देशातले नव्हे काही वेळेला परदेशातले सुद्धा कुस्तीगर पैलवान या ठिकाणी येऊन कुस्ती करत असतात. हे
Resuming ride.
मस्त आहे, फुलं बिलं इतकी भारी आहेत, पिवळी फुलं आहेत.
हा ना, पायऱ्या चल. खाली बघा तुम्ही, बघा खाली बघा मग.
Resume.
आज बारा बा बारा ऑक्टोबर रोजी केलेला हा सायकलिंग विथ ट्रेकिंगचा समारोप या ठिकाणी होतो आहे.
Pausing ride.
अहिंसा परमोधर्म, झाडे लावा झाडे जगवा, वनाच्या आगीपासून संरक्षण करा, दया धर्म का मूल है, जल है तो कल है, वन्य प्राण्यांचे जतन करा, एक मूल एक झाड, जगा आणि जगू द्या, अशा प्रकारचा सुंदर संदेश या ठिकाणी प्रवेशद्वारावरतीच आपल्याला मिळतो. आणि असा हा आजचा एक सुंदर असा प्रवास आमच्या लकी आरोग्य शिक्षण आणि पर्यावरण ग्रुपच्या माध्यमातून आदरणीय कैलास मडके सर, त्याचबरोबर सर्वेश फाळके, समर्थ पाटील, कृष्णा केसकर, पृथ्वीराज पाटील सर, यश सुतार, त्याचबरोबर श्रीराज दळवाई, विराट पाटील, श्रवण कोळी आणि आमचे मित्र स सतेज पोद्दार सर आणि मी स्वतः HimmatraoMalame Sir, अशा सर्व मंडळींनी मिळून आजचा हा एक सुंदर असा एक साधारणपणे अडीच ते तीन किलोमीटरचा झरी पार्श्वनाथ डोंगर भाग हा ट्रेकिंगसाठी असणारा अतिशय सुंदर असा परिसर की जो आपल्याला या क्रांतीच्या भूमीमध्ये, अर्थातच कुंडल क्रांती भूमीमध्ये आपल्याला लाभलेला आहे आणि तो आज या माध्यमातून पूर्ण होतोय. खूप सुंदर असा नजारा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आणि सुंदर सकाळचं वातावरण, आरोग्यम धनसंपदा जे म्हणतात त्याची पूर्तता या ठिकाणी होताना आपल्याला दिसून येते. तेव्हा मित्रो, आपणही सहभागी व्हा, निरोगी राहा, आनंद घ्या. Hip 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 hip. Sunday देशभरामध्ये फिट इंडिया प्रोग्राम असतोय आणि त्याचाच भाग म्हणून आज संडे फिट इंडिया संपूर्ण देशभरामध्ये केंद्र शासनाचा एक उपक्रम सुरू आहे आरोग्याच्या दृष्टीनं, त्याचाही भाग आज या माध्यमातून पूर्ण केलेला आहे. Fit India, fit India, fit India, Fit India,
Fit India.
Hit India, Hit India.
fit India.